आता आपण फळ तर आपण दाखवून दिलेलं आहे. व्हिज्युअलाइज. आपण ह्युमन्स ना ड्रीम्सवरती चालतो, स्वप्नांवरती चालतो. तुम्ही ज्यावेळेस एखाद्या शॉपिंग मॉलमध्ये जातात, कशासाठी एवढे भरमसाठ लाईट लावून ठेवलेले आहेत सांगा मला? एखादा कपडा ट्रायल रूम कशासाठी बनवलेले आहेत? तुम्ही ट्रायल रूममध्ये एखादा कपडा ट्राय करा, तितके सुंदर तुम्ही कधी कुठेच दिसणार नाही जेवढे तुम्ही ट्रायल रूममध्ये सुंदर दिसतात. का? लाईट्सचा इफेक्ट येतो. आणि ज्यावेळेस तुम्ही ते कपडे ट्रायल रूममध्ये घालतात, तो शर्ट तुम्ही एकदा धुवून बघा तसा दिसतो का परत? नाही, तसं पॉसिबल नाही आहे. कारण की तिथे तुम्हाला व्हिज्युअलाइज ॲम्प्लिफाय केलं जातं की तू ह्या ड्रेसमध्ये असा दिसशील आणि तुम्हाला ते परचेस करण्यासाठी मजबूर करतात, ॲक्शनसाठी मजबूर करतात. इथे आपण तेच करतोय. We are playing with human psychology and leader should play it. Play म्हणजे काय, मी खेळ मांडा असं म्हणत नाही आहे. प्ले म्हणजे त्याचा वापर करा, ह्युमन सायकोलॉजी ॲम्प्लिफाय करा. मी माझ्या वडिलांना सांगितलं की पप्पा, आज माझं ऑफिसमध्ये कौतुक झालं, मला अवॉर्ड मिळाला. अच्छा अच्छा अच्छा, अभिनंदन अभिनंदन, फोटो पाठव, बघतो मी. झालं. वडिलांना ती तीव्रता कळलीच नाही की तिथं काय झालं होतं. त्या वडिलांना ज्यावेळेस व्हिडिओ मिळतो, वडील आपल्या चार चौघा मित्रांना पाठवतात, बघा माझा मुलगा. आणि त्याने काय होतं, त्याला तो अनुभव मिळतो की मी ज्या संस्थेत काम करतोय तिथे माझं स्थान आहे, मी काम करतोय त्याची किंमत आहे. आणि जो करत नाही आहे त्याला फील होतं की केल्यावरती मिळतं.